नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 9 जुलै 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज फुलांचे दर जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर काही फुलांच्या दरामध्ये आज पुन्हा एकदा वाढ झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर इतरही काही पालेभाज्यांच्या दरामध्ये आपल्याला काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तर चला पाहू की आज कोणत्या शेतमालाच्या दरामध्ये बदल झालेला पाहायला मिळतो. गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये.
ठीक आहे.
डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 160 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर कलर डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे आहे ते 100 रुपयापासून देखील आपल्याला गुलाबाचे दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 120 ते 150 रुपयापासून देखील आपल्याला जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. पिंगडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंगडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील पिंगडीचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः 140 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 100 ते 110 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार शेवंतीसाठी 140 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 40 ते 45 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. गोलचडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गोलचडीसाठी साधारणतः 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 220 ते 225 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे ते 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 120 ते 150 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार तुकडा गुलाबच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला दरावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी वाढल्याचं हे आपल्याला पाहायला मिळते. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 7 ते 8 रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला होतात. मागणी वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढ पासलीसाठी देखील पाहायला होते. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडीच्या दरामध्ये आपल्याला थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला होतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.
कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, कांद्यांची वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या मालांची देखील आपल्याला आवक पाहायला मिळते. तर चांगल्या मालासाठी साधारणतः 18 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर सरासरी कांद्याचे लेवल जर पाहिलं तर 14 ते 15 रुपयापर्यंत आपल्याला सरासरी कांद्यांचे दर आपल्याला पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये चिंगळी कांद्यासाठी 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार कांद्यांचे दर जे आहे ते 1-2 रुपयाने कमी जास्त होताना पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गावरान कोथिंबीरीसाठी साधारणतः दर जे आहे ते 7 ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. तर विलायती कोथिंबीरीसाठी साधारणतः 3 ते 4 रुपयापासून देखील आपल्याला विलायती कोथिंबीरीचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी 45 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 25 ते 30 रुपयापासून देखील भेंडीचे दर पाहायला होतात. दोडक्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती दोडक्याची आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते साधारणतः 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. मिरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 50 रुपयापासून देखील मिरचीचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 35 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. मिठाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मिठांसाठी साधारणतः 22 ते 23 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 15 रुपयापासून देखील मिठांचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात.
काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. तर हिरव्या चायना काकडीसाठी 25 ते 27 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर क्वालिटीनुसार काकडींच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. तर ग्राहकांची वर्दळ जे कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक देखील आपल्याला वाढताना पाहायला मिळते. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी माल जे आहे ते 30 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. पुणेर गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 60 ते 65 रुपयापासून देखील पुणेर गवारचे दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 35 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 80 रुपयापासून देखील वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची क्वालिटीमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 25 ते 30 रुपयापासून देखील शेवग्यासाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. तर आवक देखील आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळते, परंतु दर जे आहे ते 50 ते 60 रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी दर पाहायला मिळतो. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगावडीसाठी 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते 70 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात कोबीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत, तर हलके माल जे आहे ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला मिळतात. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. जळगावसाठी साधारणतः दर जे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तोंडल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 35 ते 40 रुपयापासून देखील आपल्याला तोंडल्यासाठी दर पाहायला मिळतात. सातारा आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एका दुसऱ्या वकलसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर कवळ्या मालांची देखील आवक झालेली पाहायला मिळते. तर कवळ्या आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला कवळ्या आल्यासाठी दर पाहायला मिळतात. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पालकच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते 7 ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील पालकसाठी दर पाहायला मिळतोय. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 350 ते 360 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर आज मार्केटमध्ये डाळिंबच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 350 रुपयापर्यंत देखील दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते लहान साईजमध्ये 70 ते 80 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार मोठ्या साईजमध्ये चांगल्या मालाच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. पेरूची क्वालिटीनुसार पिंक तायवान पेरूसाठी, त्याचबरोबर VNR पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 20 रुपयापासून देखील आपल्याला पेरूंचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार थोडेसे हलक्या मालांची आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत पेरूच्या दरामध्ये आपल्याला थोडीफार स्थिरता असलेली पाहायला मिळते. कलिंगडची आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला पुन्हा एकदा वाढ झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या मालासाठी 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते लहान साईजमध्ये 6 ते 7 रुपयापासून देखील कलिंगडचे दर पाहायला मिळतात. लिंबांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 3 ते 4 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आवक पाहू शकता, आवक देखील मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर लिंबांसाठी पाहायला मिळतात. पण जे आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये सुटपांसाठी 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 12 ते 14 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.
पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या नंबर टॉप क्वालिटीमध्ये पेरूसाठी साधारणतः 45 रुपयापर्यंत VNR तसेच पिंक तायवान पेरूसाठी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक स्थिर असलेली पाहायला मिळते, परंतु दरामध्ये आज घसरण या ठिकाणी आपल्याला 5 रुपयाची झालेली पाहायला मिळते. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून देखील लहान साईजमध्ये हलक्या मालांसाठी दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक बरेच दिवसापासून पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला 50 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी दर पाहायला मिळतात.